नमस्कार मी प्रतीक्षा डी एन ए मराठीमध्ये आपलं स्वागत केडगाव देवी रोड एकता कॉलनी येथील माया हिरामन डंबाळे यांनी दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की माझी मुलगी अर्चना अमोल गायकवाड हिने सहा मे दोन हजार चोवीस रोजी पतीच्या घरात उपस्थित असताना गळफास घेऊन मृत अवस्थेत अडवून आली आहे त्या दिवशी आम्ही सर्व घटनास्थळी गेलो असता तिचा नवरा अमोल गायकवाड तेथून पळून गेला त्यानंतर आम्ही कोतवाली पोलीस स्टेशन येथे गेलो असता त्यावेळी फिर्याद घेतली नाही तेथे म्हणाले की आम्ही पंचनामा करून पोस्टमॉर्टम होईल व त्यानंतर तुमची तक्रार घेऊन त्यावेळी अमोल गायकवाड याचा तात्पुरत्या स्वरूपात ताब्यात घेतले व नंतर सोडून दिले त्यानंतर मुलगा आकाश डंबाळे याच्या फिर्यादीवरून आठ मे दोन हजार चोवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आला परंतु गुन्हा दाखल करून घेणे गुन्हा दाखल करून घेतल्यापासून पोलिसांनी संपूर्ण मदत आरोपींनाच केली तातडीने आरोपी अमोल गायकवाड रत्नाकर गायकवाड प्रमोद गायकवाड सविता रणदिवे यांना अटक करण्यात यावी अशा मागणीचं निवेदन समस्त केडगाव ग्रामस्थांच्या वतीनं पोलीस अधीक्षकांना देण्यात आलं आहे मी बाजीराव उत्तम भिंगारदिवे राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर उपाध्यक्ष सामाजिक नेवाचा एक कार्यकर्ता आहे ही घटना होऊन आज दोन महिने आलेले आहेत की जी घटना आली अर्चना ही माझी सख्खी भाची आहे आज आम्ही डिपार्टमेंटला वारंवार भेटतो कोतवली पोलीस स्टेशनला जाऊन सांगतो नाही का त्या मुलीचा त्या मुलाला अटक व्हायला पाहिजे तो नगर शहरामध्येच फिरतो ते सांगता ट्रेस लागत नाही किंवा लोकेशन सापडत नाही आम्ही इकडं जाऊन आलो तिकडं जाऊन आलो तो काय एवढा मोठा गुन्हेगार नाही म्हणून ते शोधत सापडत नाही याचा अर्थ काहीतरी या तपासामध्ये आम्हाला जाण जाणवते म्हणून आज एवढ्या महिला सामाजिक नियमाच्या वतीने आणि माझी जी भाची जिथं राहतात त्याच्या कॉलनीतल्या काही महिला बऱ्याच काही महिला आलेल्या आहेत त्यांच्या वतीने आम्ही हे आंदोलन करत होतो एस पी साहेबाला आज निवेदन द्यायला आलो होतो साहेब आज भरतीच्या मुळे तिकडं असल्यामुळे आम्ही हे आंदोलन इथं खाली एस पीला देणारच आहेत पण तरी त्या मुलीला आणि तिच्या लेकरांना न्याय भेटावा असे आम्ही या जिल्ह्याच्या वतीने न्यायविन्याय मिळाला तर आम्ही इथून पुढं एवढ्या मायला घेऊन आम्ही अमर उपोषणला बसू नेता आत्मदानाचा प्रयत्न करू हेच नम्र विनंती सुनीता काकडे मी कॉलनीतच राहते तिच्या आईच्या शेजारी अर्चना गायकवाडजा आईच्या शेजारीच राहते मी आणि लहानपणापासून तिला मोठं होता नि पायल तिचं लग्नानंतर ती काय त्याने छेळ केला लग्नानंतर ते पण आम्ही बघत आलो आणि त्याच्या छळाला कंटाळूनच तिने आत्महत्या केली पण आता तिची आत्महत्या होऊन दोन महिने झाले अजूनही त्याला अटक नाही केली तिचे लहान मुलं आहेत त्यांच्या शिक्षणाचं काय आता त्यांना कोण सांभाळन त्यांना कोण बघन ते दोन लहान मुलं आहे तिच्या आईला होत नाही आता त्या अर्चनाच्या आईला एवढे लहान मुलं ना होत नाही ते मुलाला कोण सांभाळायचं तुम मुलगा गेला फरार होऊन आता त्याला पकडायचं काम आहे प्रशासनाने इतके दिवस का लांबवलं का गप्प बसलं प्रशासन दोन महिने झाले मोठे मोठे चोर पकडले जाते ना हा का पकडला जात नाहीये अं याला पकडायलाच पाहिजे अजित न्याय विभागाच्या या अध्यक्ष साधनाताई बोरुडे यांच्या अध्यक्षतेखाली आज निवेदनाचा जो एस पी ऑफिसला आम्ही जे निवेदन दिलेलं आहे सरांना तर महिला सुरक्षित नाही आहे त्या मुलीची हत्या झालेले दोन महिने होऊन गेलेले तरी पण अद्याप त्या आरोपी बिंधास्पणे नगर शहरामध्ये फिरतो आहे तर महिलांवर खूप काही अत्याचार होते प्रशासनाने त्याची दखल घ्यायची आहे पोलीस प्रशासन हा काहीतरी निष्काळजीपणामुळे त्याला आतापर्यंत अटक झालेली नाहीये तर मी असं म्हणेल की ते जिचे गेलेले प्राण आहेत त्याच्यावर आपण जर काही विचार केला तिचे छोटे छोटे बच्चे आहेत त्यांना न्याय कसा मिळायचा आज तिचा भाऊ आहे त्यांची आई आहे आज आक्रोश काढलेले आहेत आणि आपण जर असं जर बिनधासपणे शहरामध्ये तो आरोपी हिंडतोय आणि आपण जर ते डोळे झाकपणा केलेला आहे तर मी म्हणेल की अबू आजूक महिलांना सुरक्षितपणा नाहीये तर मी एकच विनंती करते प्रशासनाला का लवकर लवकर त्या मुलाला अटक झाली पाहिजे आणि त्या मुलीला न्याय मिळवून देण्याचं काम प्रशासन करावं ही मी विनंती करते आम्ही आज इथं एस पी साहेबांना निवेदन देण्यासाठी सामाजिक न्याय राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिलांच्या वतीने आम्ही एस पी साहेबांना भेटण्यासाठी आणि निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत आज ह्या घटनेला दोन महिने उलटून गेले आहेत तरी अर्चना गायकवाड ही महिला ह्या महिलेला न्याय काय अजून भेटलेला नाही आहे तरी आरोपी दोन महिन्यापासून जर भेटत नसेल तर पुलीस प्रशासनाने याची चांगली दखल घ्यावी नाहीतर इथून पुढे आम्ही इतक्या मोठ्या प्रकारचं मोठं आंदोलन आम्ही करणार आहोत आणि एस पी साहेबांना आम्ही भेटून त्यांना आज आम्ही निवेदन सामाजिक न्यायाच्या वतीने दिलेलं आहे आमची मुलगी एवढी मन मिळाव होती ना कधीच ती स्वतःहून आत्महत्या करणार नाही तिला प्रवृत्त त्यांनी त्या ते तिला प्रवृत्त केलेलं आहे आणि तिला न्याय मिळाला पाहिजे आमच्या सगळे जर आम्ही आक्रोश करू सर्व महिला आम्ही रोड र बसू पण न्याय मिळाला पाहिजे सजा मिळालीच पाहिजे त्याला कसल्याही परिस्थितीत आमची तळतळीची विनंती आहे एवढी मान्य करून घेतली पाहिजे डीएसपी साहेबांनी पण आमच्याच मुलीला जर असं न्याय देऊ शकत नाही तर आम्ही कोणत्या राहण्यायोग्य नाही असं आम्हाला वाटतं प्रतिनिधी मंतजीर शेख डीएनए मराठी अहमदनगर